डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वादग्रस्त विधानाबद्दल सांगलीत आज आंबेडकरी विचारांच्या कार्यकर्त्यांनी तीव्र निदर्शनं व घोषणाबाजी करत अमित शहा यांचा निषेध नोंदवला. यावेळी तडीपार गुंड अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा राजीनामा द्या, अमित शहा माफी मागा, तडीपार अमित शहा चले जाओ अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी पोलिसांकडून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करताच अमित शहा यांच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करण्याचा प्रयत्न करताच पोलिसांनी पुतळा आंदोलकांच्या हातून काढून घेताना कार्यकर्त्यांशी त्यांची झटापट झाली. यावेळी पोलिसांनी काही आंदोलकांना ताब्यात घेतलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वक्तव्य करून भारताच्या धर्मनिरपेक्षतेला ठेच पोहोचवण्याचं काम सभागृहात केलं. अशा गृहमंत्र्यांची हकालपट्टी करण्याची मागणी भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांनी मिरजेत केली.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, पण ह्या भारतात अजूनसुद्धा दलित समाजाला तसेच मुस्लिम समाजाला व बहुजन समाजाला अजूनसुद्धा म्हणावं तसं स्वातंत्र्य नाही आहे. हे गेल्या काही दिवसांपासून या भाजप सरकारची सत्ता या महाराष्ट्रात किंवा देशावर आल्यापासून दिसून येत आहे. कालच अमित शहानी ज्या भारताचे शिल्पकार आणि संविधान आमचे राष्ट्रपिता म्हणले तरी काय अडचण नाही, त्या बाबासाहेबांच्या बद्दल आंबेडकर आंबेडकर असे एकेरी शब्दात श भाषा वापरून त्यांना अपमानास्पद शब्दिक वापरले गेले. त्यामुळे अमित शहा यांनी कालच म्हणले की बाबासाहेबांचं अनेक वेळा नाव घेताय, असं देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग भेटलं असतं. अहो अमित शहा साहेब, तुम्ही खरंच स्वर्गात आहात आणि त्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे स्वर्गात आहात. जर स्वर्गात ही जर संविधान नसतं तर तुम्हाला कुणी कुठे कामाला पण ठेवून घेतलं नसतं साहेब. आणि प्रथमतः ही गोष्ट साहेब तुमचा आम्ही या दलित महासंघातर्फे निषेध करतो. तुम्ही भीमप्रेमींची अत्यंत दिशेला भावना ही केलेल्या आहेत, दुखावलेल्या आहेत. तसेच त्यांच्यावर कायदेशीर बाबीनं बाबासाहेबांच्याबद्दल अपशब्द वापरला म्हणून त्यांच्यावर कायदेशीर अॅट्रॉसिटी पद्धतीने गुन्हा दाखल व्हावा. तसेच काल परभणी येथे जो काय आमचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर पोलिसांनी केलेल्या मारहाणीत तो मरण पावला, त्याला मारलं गेलं. त्यांच्यावर त्या जिल्हा पोलीस प्रमुखासह सर्वांच्यावर अॅट्रॉसिटीसह मृत्यूस कारणीभूत म्हणून गुन्हा नोंद करण्यात यावा.
आज काय केलं तुम्ही?
आज आम्ही या ठिकाणाला झालेल्या दोन्ही घटनेचा निषेध करण्यासाठी पुतळा घेऊन आलो होतो. पुतळ्यासह आम्ही या ठिकाणाला निदर्शनं करत होतो, पण पोलिसांनी आमचं हे आंदोलन हाणून पाडलेलं आहे. आमचा पुतळा काढून घेण्याचा प्रयत्न करत होते आणि कार्यकर्ते घेऊन पळून गेले, पण पोलिसांनी तो काढून घेऊन आमच्याकडनं घेतलेला आहे.